नमस्कार मित्रांनो, आपण मोठ्या स्वरूपात एन पी के या खताचा वापर करत असतो. डी ए पी असेल किंवा एस एस पी असेल किंवा पोटॅश असेल, युरिया असेल, तर आपण बारा बत्तीस सोळा असेल किंवा एन पी के खताचा वापर मोठ्या स्वरूपात करतो. पण मित्रांनो, हे एन पी के खत खूप महाग स्वरूपात आपल्याला मार्केटला उपलब्ध होते. तर याच्याने काय होते, बरेच पैकी म्हणजे आपल्या खर्चात वाढ होते आणि खर्च खूप वाढ झाल्यामुळे आपल्याला जर खर्च मायनस केला तर त्या ठिकाणी नफा म्हणजेच उत्पादन खूप कमी येत असतं. मित्रांनो, याच्यामुळे बरेच शेतकरी कर्जबाजारी देखील होतात. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला असं काही म्हणजेच कॉम्बिनेशन फॉर्मुला या ठिकाणी सांगणार आहे. तर हा फॉर्मुला वापरल्यानंतर किंवा प्रयोग केल्यानंतर तुमच्या पिकामध्ये जबरदस्त अशी ग्रोथ दिसेल, उत्पादनात शंभर टक्के वाढ होईल. तर मित्रांनो, तसंच तुम्हाला एन पी के जे काही खत आहे त्या खताची मात्रा म्हणजे जास्त प्रमाणात लागणार नाही, जास्त प्रमाणात म्हणजे एन पी के द्यायची गरज भासणार नाही. तर तुमचा खर्च देखील वाचायला म्हणजे या ठिकाणी मदत होईल, तर तुमचे उत्पादन देखील या ठिकाणी वाढणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी खूप अभ्यासपूर्ण शेतकरी मित्रांसाठी घेऊन आलेली आहे. तसेच मित्रांनो, मार्केटला बरेच जे काही एन पी के खत असतात तर ते शॉर्टेज असतात आणि बरेच खत म्हणजे मार्केटला एन पी के उपलब्ध होत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची तारांबळ देखील उडते. तर मित्रांनो, आता डी ए पी असेल, युरिया असेल किंवा पोटॅश असेल, बारा बत्तीस सोळा असेल, तर हा फॉर्मुला तुम्ही वापर केल्यानंतर या सर्व खताची छुट्टी होणार आहे. या सर्व खताची आवश्यकता तुम्हाला लागणार नाही. या सर्व खताची जी काही कमतरता आहे तर हा फॉर्मुला भरून काढणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, महत्त्वपूर्ण आहे, अभ्यासपूर्ण आहे. तुमच्यासाठी मी चांगला व्हिडिओ घेऊन आलेली आहे, त्यासाठी शेवटपर्यंत बघा. तुम्ही शेवटपर्यंत बघितलं तर नक्कीच काहीतरी फायद्याचं घेऊन जाणार. व्हिडिओ जर अपूर्ण सोडला तर यात तुमचं नुकसान आहे. मित्रांनो, मी कल्याणी आणि माझा व्हिडिओ पोस्ट करण्याचा दृष्टिकोन एवढाच की प्रत्येक शेतकऱ्याचा खर्च वाचावा, उत्पादन वाढावं व प्रत्येक शेतकरी साक्षर व्हावा, त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण एन पी के म्हणजेच रासायनिक खताची मात्रा अतिरिक्त प्रमाणात देतो तर त्यावेळेस जमीन नापीक व्हायला देखील सुरुवात होते आणि येणारे जे काही पुढच्या वर्षाचे उत्पादन आहे तर ते उत्पादनात घट आपल्याला दिसते. तर त्यावेळेस आपल्याला असे लक्षात येते की झाडाची ग्रोथ होत नाहीये, की म्हणजे झाड चांगल्या प्रकारे ग्रोथ करत नाही, वाढ होत नाहीये, तर आपल्याला हे आढळून येते. पण नक्की काय होतं, रासायनिक खतामुळे आपले जे काही जमीनचे सिस्टम असतात तर ते लॉक होऊन जातात आणि जे काही पीक असतं ते चांगल्या प्रकारे अन्नद्रव्ये अपटेक करू शकत नाही. आपल्या रासायनिक खताच्या वापरमुळे खूप काही मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते. म्हणजेच काय, पिकाची ॲक्टिव्हिटी थांबते आणि पिकाची ॲक्टिव्हिटी जर थांबली तर त्यावेळेस जमीन म्हणजेच नापीक होतेच आणि म्हणजे जमीन देखील ब्लॉक होऊन जाते. तर चांगल्या प्रकारे जमिनीची ॲक्टिव्हिटी थांबते आणि पिकाची देखील ॲक्टिव्हिटी या ठिकाणी थांबत असते रासायनिक खतामुळे. तर मित्रांनो, आजचा हा फॉर्मुला म्हणजेच एन पी के याच्यातून उपलब्ध होतील. तसेच तुमच्या पिकांना जे काही अन्नद्रव्याची गरज असते, कमतरता असते, तर ते अन्नद्रव्याचे जे काही पोषक तत्व हवं असतं तर ते देखील या फॉर्म्युलामधून नक्कीच मिळतील. मित्रांनो, खूप विश्वासाने सांगते, नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच हा फॉर्मुला चांगल्या प्रकारे रिझल्ट देऊन जाईल. तर मित्रांनो, हा फॉर्मुला आपण वापर करायचा आहे तर त्यासाठी आपल्याला सर्व वस्तू organic घ्यायच्या आहेत, जेणेकरून जे काही organic कंटेंट आहे तर त्या organic कंटेंटमुळे झाडाची चांगली ग्रोथ होईल, ॲक्टिव्हिटीज ग्रोथ होईल आणि झाड खत व्यवस्थितरित्या म्हणजेच चांगल्या प्रकारे अपटेक करेल, म्हणजेच स्विच ऑन होतील. तुमच्या झाडाला जे काही मायक्रोन्युट्रिएंट हवे आहेत, जे काही एन पी के हवे आहे, जे काही पोषक तत्व हवे आहे, अन्नाची गरज आहे, सर्व काही या फॉर्म्युलामधून भेटून जातील. तर मित्रांनो, हा फॉर्म्युलाचा वापर करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला गाईचे शेण घ्यायचं आहे. गाईचे शेण आपल्याला एकरी दहा किलो एवढे घ्यायचं आहे आणि गाईच्या शेणसोबत आपल्याला सोबत कॉम्बिनेशनमध्ये घ्यायचं आहे ते म्हणजेच गूळ. तर दहा किलो शेणसाठी आपल्याला दोन किलो एवढा गूळ घ्यायचा आहे. गूळ हा जुना असावा, तर जुना गूळ हा चांगल्या प्रकारे त्याच्यात गुणधर्म असतात आणि चांगल्या प्रकारे ते कार्य देखील करतो आणि तो गूळ म्हणजेच केमिकलयुक्त गूळ असतो. आणि सोबत कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला घ्यायचं आहे गोमूत्र. तर दहा किलो शेणसाठी आपल्याला दहा लिटर एवढं गोमूत्र घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला चांगल्या प्रकारे एकजीव म्हणजे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि सोबत कॉम्बिनेशनमध्ये त्याच्यासोबत आपल्याला ॲड करायचं आहे ते म्हणजेच बेसन पीठ. तर बेसन पीठ आपल्याला एक किलो घ्यायचं आहे. दहा किलो शेणसाठी आपल्याला दोन सॉरी एक किलो बेसन पीठ घ्यायचं आहे आणि हे चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर आपल्याला दोनशे लिटर पाण्याची टाकी घ्यायची आहे आणि दोनशे लिटर पाण्याच्या टाकीमध्ये हे मिश्रण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे काठीने हलवून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला पंधरा दिवसासाठी झाकून ठेवायचं आहे. पंधरा दिवसासाठी झाकून ठेवायचं आहे, पण आपल्याला एअरटाईट करायचं नाही आहे. तर आपल्याला हे कापडाने झाकून ठेवायचं आहे जेणेकरून त्याच्यात हवा जात राहील आणि बेसन आणि शेणमुळे एक त्याच्यात गॅस निर्माण होईल, तर तो गॅस म्हणजे हवेवाटे म्हणजेच हवेतून निघेल, त्याच्यात गॅस हा म्हणजेच प्रेशराईज होणार नाही. तर याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला एअरटाईट बंद करायचं नाही आहे झाकण, आपल्याला कापडानेच म्हणजे हे पाण्याची टाकी झाकून ठेवायची आहे. पंधरा दिवसानंतर हे मिश्रण आपल्याला चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आहे, चांगल्या प्रकारे गाळून घ्यायचं आहे कापडाने आणि गाळून घेतल्यानंतर आपण हे मिश्रण ड्रिपद्वारे सोडू शकतो. दोनशे लिटरची टाकी आपण एका एकर ड्रिपसाठी म्हणजे वापर करू शकतो किंवा आपण नोजल काढून देखील झाडांना हे देऊ शकतो. तर किंवा तुम्ही पाट पाणी वगैरे देत असणार तर त्याच्याने देखील आपण देऊ शकतो. तर मित्रांनो, गाळूनच घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचे जे काही ड्रीप आहे ते चोकअप होणार नाही. तर मित्रांनो, हे मिश्रण आपल्याला पिकांना द्यायच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्यायची, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर हे मिश्रण देताना आपल्याला फळधारणे आधीच द्यायचं आहे किंवा फुलधारणे आधीच द्यायचं आहे. फुलधारणा किंवा फळधारणेमध्ये प्लॉट नसावा, जास्तीत जास्त फुटवे वाढतील, झाडाची चांगल्या प्रकारे ग्रोथ होईल आणि पिकाला जे काही एन पी केची गरज असते, बारा बत्तीस सोळा किंवा डी ए पी दहा सव्वीस सव्वीस किंवा पोटॅशची गरज असेल, ते एन पी केची गरज हा फॉर्मुला भरून काढते. जे रिझल्ट तुमचे एन पी के देत असते पिकांना, तेच रिझल्ट या फॉर्म्युलामधून पिकांना मिळतील. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमचा खर्च खूप चांगल्या प्रकारे वाचतो, झाडाची ग्रोथ होते आणि झाड चांगल्या प्रकारे फ्रेश दिसतं आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट येतात, चांगल्या प्रकारे फुटवे येतात. तर मित्रांनो, हा प्रयोग करण्या अगोदर आपल्याला फुलधारणा होण्या अगोदरच हा प्रयोग करायचा आहे, एवढी दक्षता घ्या आणि खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट येईल. तर एन पी केचे जे काही तुमचा अतिरिक्त खर्च होतो तो खर्च होणार नाही, खर्च देखील वाचेल मित्रांनो तुमचा या ठिकाणी आणि उत्पादन देखील नक्कीच वाढेल. तर मित्रांनो, तुम्हाला एक कडकडीची विनंती आहे, व्हिडिओ खूप चांगला आहे आणि तुमच्यासाठी खास घेऊन आलेले, त्यासाठी जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हो, लाईक करायला विसरू नका, कारण तुमचा एक लाईक एक सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देत असतो. तर मित्रांनो, भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, तुम्हाला जर याचा रिझल्ट बघायचा असेल तर तुमच्या प्लॉटमध्ये तुम्ही दोन लाईनींवर म्हणजे दोन तासावर का ट्राय करून बघत नाही, पण नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच रिझल्ट येईल. आणि मित्रांनो, तुम्हाला जर कमी खर्चात जास्तीत जास्त रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं असेल, तेही कमी खर्चात, तर आत्ताच अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, प्रत्येक पिकाची माहिती आहे आणि इन्स्टा असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल, लाखो शेतकऱ्यांनी अमृत पॅटर्न पद्धतीने कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवलेलं आहे. तुम्ही कुठेही सर्च करून बघा, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेले शेतकऱ्यांचे तुम्हाला फीडबॅक बघायला मिळतील. तर वाट कसली बघताय, डाउनलोड करा अमृत पॅटर्न ॲप.